नमस्कार मित्रांनो, मुंबईत कुणाला मिळणार संधी, कुणाचा पत्ता कट, विधानसभासाठी भाजपचा मास्टर प्लॅन तयार आहे, हे आपण सविस्तर बघणार आहोत आपल्या चॅनलवरती. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुंबईच्या छत्तीस विधानसभा मतदारासाठी विविध बैठका घेतल्या जाणार आहेत. या बैठकानंतर याबद्दलची रणनीती ठरवण्यात येणार आहेत आणि ती आपण सविस्तर बघणार आहोत. लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्व पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागलेला आहेत. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षांकडून जोरदार मोर्चाबंदी केली जात आहे. गेल्या काही दिवसापासून मुंबई, पुणे, नगर यासह विविध शहरात पदाधिकारी कार्यकर्त्यांचे मेळावे पार पडताना दिसत आहेत. तसेच काही ठिकाणी उमेदवारांची चाचणीपणा केली जात आहे. त्यातच आता भाजपने मुंबईतील विधानसभा मतदारसंघासाठी विशेष प्लॅनिंग केली आहे. अश्विनी वैष्णव यांच्याकडे मुंबईची जबाबदारी, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने मुंबईत विशेष लक्ष देण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपचे सहप्रभारी अश्विनी वैष्णव हे मुंबईकडे विशेष लक्ष देणार आहेत. या पार्श्वभूमीवर मुंबईचे छत्तीस विधानसभा मतदारासाठी विविध बैठका घेतल्या जाणार आहेत. या बैठकीनंतर याबद्दलची रणनीती ठरवण्यात येणार आहे. मुंबईत कुणाला संधी, कुणाचा पत्ता कट, याकडे आपण लक्ष टाकूया. यानुसार यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मतधिक्य मिळालेले मतदारसंघ आणि मतधिक्य न मिळालेले मतदारसंघ अशी वर्गवारी भाजपकडून केली जाईल. ही वर्गवारी केल्यानंतर विधानसभेसाठी रणनीती ठरवण्यात येणार आहे. संघ आणि भाजपचे पदाधिकारी मिळून मुंबईतील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा एक रिपोर्ट तयार करण्यात येणार आहे. हा रिपोर्ट तयार केल्यानंतर मुंबईत कुणाला परत संधी द्यायची, कुणाच्या जागी नवा चेहरा द्यायचा हे ठरवलं जाणार आहे. लोकसभा निवडणुकीत भाजपाला मुस्लिम मतांचा सर्वाधिक फटका बसला, त्यामुळे मुंबईतील काही मतदारसंघात जास्तीत जास्त हिंदू मतदारांपर्यंत पोहोचून जनजागृती केली जाणार आहे. भाजपाची राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर लढण्याची तयारी, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. दरम्यान आगामी विधानसभा निवडणूक महायुती म्हणून लढणार असलो तरी भाजपने राज्यातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर लढण्याची तयारी केली आहे, असं वक्तव्य उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली होती. आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागावर लढण्याची तयारी केली आहे. प्रत्येक मतदारसंघासाठी निरीक्षक नेमले आहेत, परंतु आम्ही महायुती म्हणून एकत्र लढण्याचे निर्णय घेतला आहे. ज्या जागा भाजपाच्या वाट्याला येणार नाहीत त्या ठिकाणी भाजपाची तयारी सहयोग पक्षाच्या उमेदवारीसाठी वापरली जाईल, कारण सहयोगी पक्ष उमेदवारी जिंकेल तर सत्ता येणार आहे, असं चंद्रकांत पाटील म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.